आमच्या शेजारी प्रिया वहिनी राहायच्या. त्यांच्या लग्नाला तीन वर्षे झाली होती, पण त्यांना अजून मुलबाळ झाले नव्हते. त्या दिसायला अतिशय सुंदर होत्या आणि त्यांचे वय एकोणतीस वर्षांचे होते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक होती, कोणालाही लगेच आवडेल अशी त्यांची मोहक प्रतिमा होती. त्यांना पाहताच क्षणी कोणालाही त्यांच्या प्रेमात पडावे असे वाटायचे. प्रिया वहिनी फक्त सुंदरच नव्हत्या, तर त्यांचे व्यक्तिमत्वही उभारदार होते. त्यांचा स्वभाव खूप प्रेमळ होता आणि त्यांचे बोलणे तर अत्यंत गोड होते. त्यांचे पती एका मिलमध्ये नोकरीला होते. ते पहाटे लवकर कामावर जायचे आणि संध्याकाळी परत यायचे. पती कामावर गेल्यावर वहिनी रोज आमच्या घरी येत असत. त्या साधारणपणे अकरा वाजेपर्यंत त्यांची सर्व घरची कामे आवरून घ्यायच्या आणि माझ्या आईसोबत गप्पा मारत बसायच्या. सायंकाळी चहा पिऊन त्यांचे पती येण्याची वेळ झाली की त्या घरी परत जायच्या. एके दिवशी त्या नेहमीप्रमाणे गप्पा मारण्यासाठी आल्या होत्या. मी त्यावेळी टीव्ही पाहत बसलो होतो. आई आणि वहिनी यांचे बोलणे सुरू होते, पण प्रिया वहिनी तिरक्या नजरेने माझ्याकडे वारंवार पाहत होत्या. मलाही त्या खूप आवडायच्या, म्हणून मीसुद्धा त्यांच्याकडे बघत होतो. वहिनी रोज घरी येऊ लागल्यामुळे आणि मलाही विशेष काम नसल्यामुळे मी घरीच असायचो. वडिलांचा मोठा व्यवसाय असल्यामुळे मी त्यांचा एकुलता एक लाडका मुलगा असल्याने त्यांनी मला कामासाठी बाहेर जाऊ दिले नव्हते. घरची परिस्थिती उत्तम असल्यामुळे आईसुद्धा मला कोणतेही काम करू देत नसे. मी तसा रिकामटेकडा होतो आणि फक्त मित्रांसोबत वेळ घालवत फिरायचो. वहिनीच्या रोजच्या येण्याने मला त्यांची सवय झाली होती, त्यामुळे मी आता घरीच थांबायला लागलो होतो. आई आणि वहिनी बोलत असताना मी सतत त्यांच्याकडे बघत बसायचो. बहुतेक त्यांना हे समजले असावे की मी त्यांच्याकडे बघत आहे आणि त्यांच्या प्रेमात. आता मला रात्रीला वहिनीचेच त्या अवस्थेत स्वप्न पडू लागले. आता मी ठरवले होते की वहिनींना जाऊन सांगायचे की त्या मला खूप आवडतात, पण बोलायची संधी कशी मिळवायची हे समजत नव्हते. जर तिने आईला सांगितले तर काय होईल या विचाराने थोडी भीतीसुद्धा वाटत होती. दरम्यान वहिनी मला त्यांच्या घरातील छोटी मोठी कामे सांगायच्या आणि आईसुद्धा मला त्यांचे काम करून यायला सांगायची. मी खूप आवडीने ती कामे पूर्ण करत असे. एक गोष्ट माझ्या लक्षात आली की त्यांचा नवरा कामावर गेल्यावरच त्या मला मुद्दामहून काम लावत असत. यामुळे मला कळून चुकले की वहिनींनासुद्धा मी आवडत असावा आणि म्हणूनच त्या निमित्त काढून माझ्याकडून किरकोळ कामे करून घेत आहेत. आम्ही दोघेही एकमेकांकडे पाहत होतो. हे आता नेहमीचे झाले होते. एका संध्याकाळी मी घरात हाफ पॅन्ट घालून खतरो के खिलाडी शो पाहत बसलो होतो. आई आणि वडील माझ्या नात्यातील एका गंभीर आजारी व्यक्तीला भेटायला बाहेर गेले होते. इतक्यात दारावरची बेल वाजली. यावेळेस कोण आले असेल असा विचार करत मी दरवाजा उघडायला गेलो. बघतो तर काय, समोर प्रिया वहिनी उभ्या होत्या. त्यांनी पिंक रंगाची साडी परिधान केली होती. त्यांना पाहताच मला वाटले की आज त्यांनी जणू काहीतरी ठरवूनच ठेवले आहे. आज नक्कीच माझी पॅन्ट ओली होणार. वहिनी मला म्हणाल्या की त्यांचे एक छोटे काम आहे. मी विचारले, काय काम आहे वहिनी? त्या म्हणाल्या, आमच्या घराचा फॅन खराब झाला आहे, तुम्ही कृपया एक कंडेन्सर आणून बसवून द्याल का? मी लागलीच हो, लगेच आणून बसवून देतो असे म्हणून दुकानावर गेलो आणि कंडेन्सर घेऊन आलो.
त्यांनी मला त्यांच्या रूममध्ये येण्यास सांगितले आणि फॅनकडे बोट दाखवले. फॅन खूप उंचावर होता. मी आतल्या खोलीतून टूलबॉक्स घेऊन आलो आणि एका स्टूलवर चढलो. फॅन पूर्णपणे जाम झाला होता, तो बाहेर निघत नव्हता. फॅन काढायला मला थोडा वेळ लागला. वहिनी खाली स्टूल धरून उभ्या होत्या. अचानक स्टूल थोडासा हलू लागला, तेव्हा वहिनींनी लगेच एका हाताने माझा पाय पकडला. मी हाफ पॅन्ट घातली होती. वहिनींचा स्पर्श एकदम गरम आणि मऊ जाणवला. माझे पूर्ण लक्ष आता त्यांच्या त्या हाताकडे लागले होते. मला खूप भारी वाटू लागले. मी कंडेन्सर लावला आणि खाली उतरलो. त्यानंतर वहिनींनी मला हात धुण्यास सांगितले. मी बेसिनमध्ये हात धुत असतानाच वहिनी माझ्या मागे येऊन उभ्या राहिल्या आणि त्या माझ्या शेजारी चिकटून आपला हात धुवू लागल्या. माझा हात तिच्या त्याला लागत होता. वहिनी मुद्दामहून असे वागत आहेत हे माझ्या लगेच लक्षात आले. ती माझ्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करत असल्यामुळे मलासुद्धा आता काहीतरी वेगळे वाटू लागले होते. वहिनी म्हणाली, मी सरबत बनवते, आणि त्या स्वयंपाकघरात गेल्या. त्याच क्षणी मी ठरवले की आता तिला माझ्या भावना स्पष्टपणे सांगायच्या. तेवढ्या त्यांनी आमच्या दोघांसाठी सरबत आणले. सरबत प्यायल्यावर मी तिला काहीतरी सांगणारच होतो, पण त्याआधी वहिनीच माझ्याशी बोलू लागल्या. त्या म्हणाल्या, तुम्ही खूप उत्कृष्ट दिसता, तुमची पर्सनॅलिटी खूप छान आहे आणि तुम्ही मला खूप आवडता. त्या पुढे म्हणाल्या, मी खूप दिवसांपासून तुमच्या प्रेमात वेडी झाली आहे. मी लगेच त्यांना उत्तर दिले, मी सुद्धा तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं तेव्हापासूनच तुमच्या प्रेमात पडलो आहे. मी त्यांना सांगितले की तुम्ही घरी येत असल्यामुळेच मी माझ्या मित्रांसोबत घराबाहेर जाणे टाळले होते, कारण मला तुम्हाला बघायला खूप आवडायचं. आमच्या दोघांमध्ये प्रेमाच्या गप्पा रंगल्या. त्यानंतर वहिनींनी मला त्यांच्या बेडरूममध्ये घेऊन गेल्या आणि आम्ही मनसोक्त प्रेम केले. वहिनींची आणि माझीही इच्छा पूर्ण झाली. हा कार्यक्रम आटपून मी घरी परतलो. घरी कोणीच नसल्यामुळे वहिनीने मला त्यांच्या घरी जेवायला बोलावले. महत्त्वाचे म्हणजे आईनेसुद्धा माझ्या जेवणाची जबाबदारी वहिनींवर सोपवली होती. संध्याकाळी वहिनींचे पती घरी आले. मी आणि त्यांनी एकत्र जेवण केले. जेवण करत असताना वहिनी मला इशारे करत होत्या. जेवण आटोपल्यावर मी माझ्या घरी परतलो. माझे आईवडील सहा सात दिवसांसाठी माझ्या नातेवाईकांच्या घरी गेले होते आणि तेवढा काळ ते परत येणार नव्हते. वहिनींचे पतीसुद्धा रात्री उशिरा, साधारण दहा अकराच्या दरम्यान कामावर जायचे. मग काय, मी आणि वहिनी आमच्या घरी मूव्ही पाहत पाहत सर्वच कार्यक्रम करू लागलो. सलग सहा सात दिवस आम्ही हे करत होतो. नंतर आमचा हा कार्यक्रम अधूनमधून होत राहिला, कधी त्यांच्या घरी तर कधी आमच्या घरी. नंतर सहा सात दिवसानंतर माझे मम्मी डॅडी आले. मी त्यांना नातेवाईकांच्या तब्येतीबद्दल विचारले. आईवडील म्हणाले की आता त्यांची तब्येत ठीक आहे, औषधे दिली आहेत आणि काळजी घेण्यास सांगितले आहे. मी माझ्या नातेवाईकांचे मनापासून आभार मानले, कारण त्यांच्या आजारपणामुळेच मला सलग सहा सात दिवस हा आनंद घेण्याची संधी मिळाली.
तसेच मी वहिनीचेही आभार मानले. तर मित्रांनो, ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे. या कथेचा उद्देश कोणत्याही व्यक्तीला, समाजाला किंवा इतर गोष्टींना दुखवण्याचा मुळीच नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा. कमेंट करून सांगा की कथा तुम्हाला कशी वाटली. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.